इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा मराठी. आज आपण मराठी विषयातील शब्दसंपत्ती या घटकातील म्हणी या उपघटकावरील काही सराव प्रश्न पाहणार आहोत. कामापुरता मामा याच अर्थाची दुसरी म्हण पर्यायातून निवडा. नवी विटी नवे राज्य, पळसाला पाने तीनच, देश तसा वेश, ताकापुरती आजी. तर कामापुरता मामा याच अर्थाची दुसरी म्हण कोणती येणार आहे? ताकापुरती आजी. खालील अक्षरात दिलेली म्हण ओळखून त्यातील मधले अक्षर ओळखा. ए मा म चे नी का ळे. आता आपण हे जर अक्षर आहेत हे जर आपण जुळवले तर याच्यापासून कोणती अर्थपूर्ण म्हण तयार होते पहा. एका माळेचे मणी. तर ह्याच्यामधलं आपल्याला मधलं अक्षर ओळखायचं आहे. पहा मधलं अक्षर कोणतं येणार आहे? इकडं तीन इकडं तीन अक्षर गेले, मधलं अक्षर रे ळे येणार आहे. पर्याय क्रमांक एक. पुढीलपैकी कोणत्या दोन पर्यायातील म्हणीचा अर्थ योग्य आहे? करावे तसे भरावे, वाईट कामाची प परिणती वाईटच असते, दाम करी काम, स्वार्थापुरता उपयोग करून घेणे, चोरावर मोर, वाईट माणसांनाच वाईट माणसाच्या युक्त्या कळतात, दुष्काळात तेरावा महिना, संकटात नवीन संकटाची भर पडणे. तर पहा या ठिकाणी दोन पर्यायातील म्हणीचा अर्थ योग्य आहे म्हणलंय. या ठिकाणी पहा करावे तसे भरावे याचा अर्थ काय आहे? वाईट कामाची परिणती वाईटच असते, हे बरोबर आहे, पर्याय क्रमांक एक. आणि पर्याय क्रमांक चार, दुष्काळात तेरावा महिना, संकटात नवीन संकटाची भर पडणे. मूर्खाला नको ते अधिकार देणे या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती? मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची, पालथ्या घागरीवर पाणी, नाव मोठं लक्षण खोटं, माकडाच्या हाती कोलीत. तर मूर्खाला नको ते अधिकार देणे म्हणजे माकडाच्या हाती कोलीत देण्यासारखं आहे. एका माळेचे मणी या म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडा. सगळी माणसे सारख्या स्वभावाची, एका माळेत एकसारखे मणी असतात, एकमेकाचे साक्षीदार असणे, भांडणात दोष दोन्हीकडे असतो. तर सगळी माणसे सारख्या स्वभावाची म्हणजेच एका माळेचे मणी. दिलेल्या आकृतीत अक्षरे जुळवून होणाऱ्या म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडा. तर या ठिकाणी आपल्याला काही अक्षरं दिलेली आहेत, ही आपल्याला जुळवायची आहेत. तर पहा आपण जर ही अक्षरे जुळवली तर कोणती म्हण तयार होते? धरणी माय ठाय दे. मग याचा अर्थ काय होतो सांगा? धरणी माय ठाय दे याचा अर्थ तोंड लपवण्यापुरती जागा शोधणे, पर्याय क्रमांक तीन. आई दुपारी मावशीला गहिवरून म्हणाली, काप गेले नि भोके राहिली या वाक्यातील म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडा. तर पहा या ठिकाणी काप गेले आणि भोके राहिली या म्हणीचा अर्थ काय होतो? वैभवाच्या फक्त खुणाच राहणे, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, बाबांनी मुंबईला जाण्याचा दृढनिश्चय केला, अधोरेखित अर्थाची म्हण पर्यायातून निवडा. तर या ठिकाणी आपल्याला दृढनिश्चय केला या ठिकाणी अंडरलाईन म्हणजे अधोरेखित केलेला आहे, तर त्याचा अर्थ पाहूयात. सगळे मुसळ केरात, शेंडी तुटो की पारंबी तुटो, बापसे बेटा सवाई, लहान तोंडी मोठा घास. तर दृढनिश्चय केला म्हणजेच काय? शेंडी तुटो की पारंबी तुटो म्हणजे पक्का निश्चय करणे.
प्रश्न, खाली दिलेल्या म्हणीशी जुळणारा अर्थ पर्यायामधून निवडा. काखेत कळसा गावाला वळसा. तर याचा अर्थ काय होतो पहा, काखेत कळसा गावाला वळसा म्हणजे आपल्याला जी वस्तू पाहिजे ती जवळ असून सुद्धा आपण सर्वत्र शोधत फिरणे. पर्याय क्रमांक चार. राजा बोले दळ हाले. तर या ठिकाणी पहा, राजा बोले दळ हाले म्हणजे धन्याच्या आज्ञेप्रमाणे सेवक काम करतात. पर्याय क्रमांक दोन. उथळ पाण्याला खळखळाट फार. याचा अर्थ काय होतो पहा, अल्प ज्ञान असलेल्या असलेला आपल्या ज्ञानाचे अनावश्यक प्रदर्शन करतो, म्हणजे उथळ पाण्याला खळखळाट फार. चकाकणारे सर्व सोने नसते. तर या ठिकाणी पहा, पर्यायामध्ये आपल्याला गुणवान असल्याचे भासविणारे गुणवान असतातच असे नाही, म्हणजे जे चकाकते ते सोने नसते. पर्याय क्रमांक चार. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर या ठिकाणी पहा, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे म्हणजे स्वच्छता तेथे समृद्धी. पर्याय क्रमांक तीन. खाली दिलेल्या म्हणीशी म्हणीच्या अर्थाशी जुळणारी म्हण पर्यायातून निवडा. नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा. बघा, नाव सोनूबाई आहे, सोन्यासारखं नाव आहे, पण हाती कथलाचा वाळा आहे. तर या अर्थाशी जुळणारी म्हण कोणती आहे या ठिकाणी पहा, डोळ्यांनी आंधळा आणि नाव नयनसुख. म्हणजे डोळ्याला तर दिसत नाही पण नाव काय आहे त्याचं, नयनसुख. पर्याय क्रमांक तीन. खाली दिलेल्या म्हणीचा अर्थ पर्यायामधून निवडा. एक ना धड भाराभर चिंध्या. पर्याय पहा, चिंध्या गोळा करणे, सर्व काही लवकर पूर्ण होणे, सगळेच अपूर्ण, चिंध्याचा मोठा पसारा. तर एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजे काय, सगळेच अपूर्ण. खाली एक म्हण दिली आहे, तिच्या अर्थाची म्हण पर्यायात दिली आहे, तिचा पर्याय क्रमांक निवडा. चोराच्या मनात चांदणे, खाई त्याला खवखवे, दुरून डोंगर साजरे, इकडे आड तिकडे विहीर, करावे तसे भरावे. तर चोराच्या मनात चांदणे, खाई त्याला खवखवे. पर्याय क्रमांक एक. अडला हरी गाढवाचे पाय धरी म्हणजेच काय सांगा, याच्या अर्थाची म्हण गरजवंताला अक्कल नसते. पर्याय क्रमांक दोन. सोबतच्या आकृतीमध्ये एक म्हण लपलेली आहे, त्या म्हणीतील मधल्या अक्षराचा अर्थ व त्याचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. तर या ठिकाणी पहा, आपल्याला काही अक्षरं दिलेली आहेत, त्याच्यापासून आपल्याला म्हण तयार करायची आहे. तर ही अक्षरं जर आपण काळजीपूर्वक पाहिली तर कोणती म्हण तयार होते, अडला हरी गाढवाचे पाय धरी. तर आता या म्हणीमधलं मधलं अक्षर कोणतं आहे सांगा, गाढव. तर याचा काय म्हणलंय, त्याचा अर्थ आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणले. तर त्याचा अर्थ काय होतो सांगा, मतिमंद. आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द काय होतो, हुशार. तर या ठिकाणी पहा, हुशार आणि मतिमंद, पर्याय क्रमांक एक आणि तीन. सोबतच्या आकृ आकृतीमध्ये एक दहा अक्षरी म्हण लपलेली आहे, त्या म्हणीमध्ये एक अक्षर दोन वेळा येते पण आकृतीमध्ये ते एकदाच दिले आहे, ते अक्षर पर्यायामधून निवडा. या ठिकाणी काही अक्षरं दिलेली आहेत, ही आपण जर जुळवली तर कोणती म्हण तयार होते पहा, आधी पोटोबा मग विठोबा. तर या म्हणीमध्ये पहा, बा आणि बा हे जे अक्षर आहे ते दोनदा आलेलं आहे, परंतु आपल्याला या चौकोनामध्ये बा हे अक्षर फक्त एकदाच दिलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक.
कंसातील अक्षरापासून एक म्हण बनवा व तिचा अर्थ आणि ती म्हण पर्यायातून निवडा. दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. बघा, या ठिकाणी काही अक्षरं दिलेली आहेत. ही जर आपण अक्षरं जुळवली तर याच्यापासून कोणती म्हण तयार होते पहा. उथळ पाण्याला खळखळाट फार. या ठिकाणी आहे पहा, उथळ पाण्याला खळखळाट फार, पर्याय क्रमांक दोन. आणि त्यानंतरनं काय म्हणलंय, त्याचा अर्थ पण म्हणलंय, म्हणजे आपल्या अंगी असलेल्या कमी गुणांचा खूप गवगवा करणे. पर्याय क्रमांक तीन सुद्धा बरोबर आहे त्याचा अर्थ. खालीलपैकी एकाच अर्थाच्या दोन म्हणी शोधा. दोन पर्याय अचूक. पळसाला पाने तीनच, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, घरोघरी मातीच्या चुली, खान तशी माती. तर या ठिकाणी पळसाला पाने तीनच आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही म्हणीचा अर्थ एकच होतो. पर्याय क्रमांक एक आणि तीन.